आमचा जीव गेला काल, माझ्या दिराचा जीव गेला ना, त्याच्या जोपर्यंत गुन्हेगार गावत नाही, आमका न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही.
ठीक आहे, जो
ऍक्सिडेंटच्या घटना जो आता 24 तास उलटून गेलेले आहेत. 24 तासामध्ये आमच्या धर्म बांधवाचं मृत्यू झालेला आहे. त्याचा जो ड्रायव्हर आहे, जी गाडी आहे, आता 24 तास पोलिसांनी अजूनपर्यंत त्याचा शोध लावलेला नाही. आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत प्रांत ऑफिसला येत नाही आणि रस्ता प्राधिकरणावरती गुन्हा दाखल होत नाही, त्याचप्रमाणे जी गाडी आता आम्हाला अजूनपर्यंत भेटली नाही, ती गाडी भेटली तर आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. प्रेत ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला ठेवणार आहोत. ह्याची दक्षता शासनाने घ्यायची आहे.
आपण रास्ता रोको केलाय, बहुसंख्येने इथे जे बांधव उपस्थित आहेत, ग्रामस्थ उपस्थित आहेत, काय खूप रांगा देखील लागल्या आहेत गाड्यांच्या.
हा आमचा एका बोदवडचा विषय नाही, हा पूर्ण गावाचा विषय आहे. संपूर्ण गाव इथं आहे, जानवली गाव पूर्ण आहे. आमचं संपूर्ण शाळा आहे. शाळेची आमची लहान मुले जवळजवळ 101 मुलं शाळेत रस्त्याने रोज जात आहेत, त्यांच्या इथेला धोका आहे. आणि ह्या जे त्यामुळे आम्हाला या इथं हवेवरती दोन ब्रिज पाहिजे, ओव्हरब्रिज पाहिजेत किंवा साईड तरी पाहिजे, ही आमची मागणी आहे प्राधिकरणाकडे.
भयानक 3 अपघात झालेले आहेत. म्हणजे कोणतीही चुकी नसताना रस्त्याच्या कडेनं चालताना हे अपघात झालेले आहेत. रस्ता जो झालेला आहे हा महामार्ग, आश्वासन म्हणजे आमच्या ज्या मागण्या राहिल्या आहेत या रस्ता बनवताना कोणत्या पद्धतीच्या सुरक्षितता या महामार्गावर करण्यात आलेल्या आहेत रस्ता प्राधिकरणानं. म्हणजे पुढे शाळा आहे, पिकअप सेट आहे, पण रस्ता पास करण्यासाठी जी साधनं उपलब्ध करून, सुरक्षित अशी साधनं उपलब्ध करून दिली पाहिजे होती, ती न दिल्यामुळेच हे असे घटना, अपघाताच्या घटना घडतायत आणि सामान्य जीव, कष्टकरी जीव याच्यामध्ये जात आहेत. हे जवळजवळ 15 दिवसामध्ये ही तिसरी घटना आहे. आणि त्या मागण्या आमच्या अशा राहिलेल्या आहेत की ताबडतोब जर 24 तासामध्ये सुद्धा रस्त्यावर ती हिट करून गाडी निघून जाते, तो मयत होतो आणि 24 तासामध्ये गाडी सापडत नाही. ही पोलीस यंत्रणेची खूप मोठी दिरंगाई म्हणजे चूक आहे. आणि अजिबात म्हणजे त्यांना पोलिसांनी जे शोधायला पाहिजे ते त्यांनी ते अजूनही शोधलेलं नाही आहे मनावर घेऊन. त्याच्यासाठी आमची मागणी जी राहिली आहे की अपघातग्रस्त जो ड्रायव्हर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घ्यावं. तसंच रस्ता प्राधिकरण हे जबाबदार आहे या गोष्टीसाठी. हे जे त्यांच्यावर खुनाचा खटला म्हणजे hit and run चा खटला त्यांच्यावर दाखल व्हावा. तिसरी गोष्ट, जिथं जिथं शाळा पिकअप सेट आहे तिथं ब्रिज झाले पाहिजेत आणि जिथं कर्विंग आहे तिथं 100 मीटर अगोदर झेब्रा क्रॉसिंग सारखे म्हणजे स्पीड थांबवण्यासाठीच्या या यंत्रणा तिथं असायला पाहिजेत. या हायवेला जे 120 आणि 130च्या स्पीडने चालतात त्याच्यासाठी जवळजवळ प्रत्येक 10 किलोमीटरला त्यांनी एक चेक पोस्ट असायला हवं, त्याच्या गाड्यांच्या नोंदणी व्हायला पाहिजेत.
आता तहसीलदारांनी आज आंदोलनकर्त्यांचं आज आंदोलन सोडलंय, तुम्ही काय आश्वासन दिलंय?
आश्वासन त्यांनी तातडीने बैठक लावतो असं आश्वासन पूर्ण जानवली गावासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. रस्ता प्राधिकरणाचे प्रमुख जे आहेत ते पोलीस यंत्रणा आणि गावातली सगळी मंडळी असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसंच जे ही कुटुंब आहेत, अपघातग्रस्त कुटुंब आहेत, त्यांना तातडीने मदत मिळण्यासाठी तहसीलदारांनी आपल्या पद्धतीने यंत्रणा आपण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी हे आश्वासन आम्हाला दिल्यामुळेच आम्ही हे रस्ता रोको आंदोलन हे केलेलं आहे. नाही 8 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत तर पूर्ण परत एकदा हा रस्ता आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन आपण करणार आहोत. आणि दुसरं
CCTV कॅमेरे,
दुसरी गोष्ट काय आहे की ह्या रस्त्याला पास करण्यासाठी जवळजवळ 2 किलोमीटर जावं लागतं. एका ह्या रस्त्याला जर यायचं आहे 2 किलोमीटर जाऊन एका ब्रिज खालनं यावं लागतं. तर प्रत्येक अर्धा ते 1 किलोमीटरला यांनी बायपास रस्ता ठेवायला पाहिजे. दुसरी, प्रत्येक किलोमीटरला एक CCTV camera असायला पाहिजे. ही सगळ्या जनतेची मागणी आहे.
प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
लोकांनी लोकांच्यासाठी लोकांसाठी चालवलेलं म्हणजे लोकशाही. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांच्यासाठी लोकांसाठी चालवलेलं म्हणजे
याच्यामध्ये कॅज्युअलिटी काल झाली होती, त्या संदर्भात त्यांना आर्थिक मदत आणि या हायवे प्रशासनाच्या काही बाबी होत्या, हायवे प्रशासनाच्या बैठक लावण्यासंदर्भात त्यांनी मागणी केली होती. त्यानुसार आपण बैठक लावलेली आहे आणि त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मंगळवारी बैठकीत सॉर्ट करण्याचा विषय.
आंदोलन त्यांनी सोडताना काय सांगितलंय, काय लेखी आश्वासन घेतलंय का आपण?
लेखी आश्वासन नाही, परंतु त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की 12 वाजता मंगळवारी बैठकीत सर्व आपण या हायवे प्रशासनाच्या संदर्भात ज्या बाबी होत्या, रमलर लावण्याच्या असतील, साईड पट्टीच्या असतील, त्या आम्ही त्यांना त्याची पूर्तता आम्ही करतोय.